बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. देगलूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आंदोलन. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आजची महत्वाची बातमी आहे देगलूरमधील आंदोलनाची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देगलूर येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवप्रेमींनी निकृष्ट दर्जाच्या कामाविरुद्ध आवाज उठवून संबंधितांची चौकशी करण्याची आणि कठोर कार्यवाहीची मागणी केली आहे. या आंदोलनात प्रमुख सहभागी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देगलूर तालुका संघटक पांडुरंग पाटील थडके देगावकर, शिवसेना शहराध्यक्ष सुनील अण्णा नागशेट्टीवार, शिवसेना उपशहराध्यक्ष संजय जोशी, मशनाजी पैलावार, युवा सेना शहर उपाध्यक्ष संदीप शिंदे, शिवसेना तालुका संघटक श्रीनिवास बोगुलवार, शहर समन्वयक विनोद सोनकांबळे, युवासेना उपतालुका प्रमुख राम राजुरे, किशन राजुरे बल्लूर शाखा प्रमुख आणि युवा नेता सुमंत थडके यांची उपस्थिती होती. याशिवाय शिवाभाऊ सूर्यवंशी काठेवाडीकर, माधवराव पाटील धुडुकनाळे, तसेच संभाजी ब्रिगेडचे राहुल पाटील थडके, जेजेराव पाटील शिंदे कर्दडखेडवाडीकर, डॉक्टर सुनील जाधव, देविदास थडके, सचिन वरखिंडे, बाबाराव कदम, शिवाजी केरुरे, अमोल मेहत्रे, ठावरे तुकाराम, हणमंत पाटील, चक्रधर भूताळे, श्रीनिवास बिरादार आणि नंदू पाटील कुशावाडीकर देखील निदर्शनात सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने दणाणून गेला आणि आंदोलकांनी शासनाला योग्य ती कार्यवाही करण्याचे आवाहन केले. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे महायुती सरकारचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. निषेध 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 निषेध.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हतं तर संपूर्ण जगाचं दैवत्व असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील आठ महिन्यामध्येच कोसळला. त्याच्या त्याच्याबद्दल आज पाहू शकता, देगलूर शहरामध्ये संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आपल्यासोबत पांडुरंग पाटील थडके शिवसेनाचे ते ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. निषेधार्थ या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी निवेदनाद्वारे तात्काळ कारवाई व त्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते. राजकोट किल्ल्यावरून कोसळला त्याच्यासाठी
ही अत्यंत शिवप्रेमीच्या दृष्टीने अत्यंत खेदजनक ही घटना सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या ठिकाणी माल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा या देशाचे पंतप्रधान आद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते गेल्या आठ महिन्याखाली नौदल दिनी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार तेवीस तारखेला त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. पण अवघ्या आठ दिवस आठ आठ महिन्यामध्येच हा एवढा मोठा एवढा मोठा पुतळा, ज्या पुतळ्याची किंमत दोन कोटी चाळीस लाख एकाहत्तर हजार एवढं खर्च करून त्या ठिकाणी पुतळा उभारले होता आणि देशाच्या पंतप्रधानांनी त्या त्यांचं उद्घाटन केले होतं. पण अत्यंत दुर्दैवी घटना ही महाराष्ट्राच्या दृष्टीने, समस्त देशाच्या दृष्टीने या ठिकाणी घडलेली आहे. पण याचा निषेध करण्यासाठी देगलूर तालुक्यातील सर्व शिवप्रेमी, शिवसेना असेल, संभाजी ब्रिगेड असेल, सर्व स्तरावरील कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि हा अत्यंत दुःखद घटना या महाराष्ट्राला काळीमा फासणारी ह्या घटना या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. ज्या ज्यावेळी युतीचं सरकार या ठिकाणी आलेले आहे, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली, गृह मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कोणतेही सुरक्षित म्हणजे पुतळे सुरक्षित नाहीत, बालिका सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, ना कोणत्याही गोष्टी या ठिकाणी सुरक्षित नाहीत. म्हणून या पुत पुतळा पडणं म्हणजे संबंध महारा महाराष्ट्रवासियांतर्फे तसेच भारताची मान, या देशाची मान शर्मेने या ठिकाणी पडलेली आहे आणि याचं राजकारण करण्याचं काम तर फडणवीसच्या रूपाने या ठिकाणी होत आहे. आणि ते म्हणत आहेत की बाबा या याचं राजकारण करू नका, कोणीही पुतळ्याचं, महापुरुषांच्या पुतळ्याचं राजकारण करू नका, कोणत्याही पुतळ्याचं राजकारण करू नका. म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी ज्या मोठ्या थाटामध्ये राम मंदिर या ठिकाणी बांधलेलं होतं, त्याच्या त्याचं श्रेय घेण्याचं काम तुम्ही तुमचं सरकार या ठिकाणी घेतलं. म्हणजे आम्ही मंदिर या ठिकाणी बनवलं म्हणून तुम्ही त्या ठिकाणी श्रेय घेता आणि आमच्या महाराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळल्यानंतर एवढ्या आम्ही ज्यांना आराध्य दैवत मानतो त्या दैवताचा या पुतळा या ठिकाणी पडल्यानंतर आम्ही साधा निषेध व्यक्त करायचा नाही आणि राजकारण करायचं नाही, हे कुठली गोष्ट या गृहमंत्र्याला कोण सांगावे? असं दुर्दैव या गृहमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. या घटनेचा आणि या गृहमंत्र्याचा आणि भाजप सरकारचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्याच त्याच अनुषंगाने जे महाराष्ट्रातील असेल, नांदेड जिल्ह्यातील असेल किंवा संबंध देशातील असतील, सर्व पुतळ्यांचं या ठिकाणी ऑडिट व्हावे आणि सर्व पुतळ्यांचं देखभाल करण्याची जिम्मेदारी या सरकारची आहे आणि सरकारने त्याची जिम्मेदारी घ्यावी म्हणून या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सर्व स्तरावरून कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. धन्यवाद.
अजित पवारांनी माफी मागितली होती की सर्व जनतेची मी माफी मागतो की याच्याबद्दल मी
मागून या ठिकाणी चालणार नाही. म्हणजे एकीकडे गुत्तेदारी करायचं, त्याची टक्केवारी घ्यायची आणि दोन कोटी चाळीस लाख एकाहत्तर हजाराचा पुतळा उभारून उभारल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त चार अँगल आहेत, चार अँगल कुठं कुजतात आणि तो पडल्यानंतर माफी मागायचं हे फार दुर्दैवी घटना आहे. म्हणजे एखादी घटना घडवण्यासाठी ते प्रयत्न करायचं आणि ते घटना घडल्यानंतर माफी मागायचं, हा दुजाभाव अजित पवार साहेबांनी या ठिकाणी दाखवायला नको होता. ठीक आहे, तुम्ही माफी मागलात, जसं माफी मागला तसंच त्या ठिकाणी जे जे त्या पुतळ्याच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सर्वांवरती कठोर कारवाई व्हावी. आणि जो आपटे आहे, आपटे म्हणजे कल्याणमधला आपटेला या हा पुतळा तयार करण्यासाठी पाठवलं होतं आणि तो आपटे चार दिवसापासून गायब आहे. तो गायब आहे की त्याला गायब करण्यात आलेला आहे, हा शंकेची सुई या महाराष्ट्राच्या वतीनं देशाला दिसून येत आहे. म्हणून त्याला जे जे कोणी असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जे अधिकारी असतील, पुतळा बनवण्याची समिती असेल, जे कोणी असतील त्या समिती सर्वांना अटक करून आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा या शासनानं या ठिकाणी दिल्यानंतरच ते माफी मागण्याच्या लायक राहतील.
रयतेचे राजे शिवछत्रपती अठरा पगड समाजाला एकत्र करून स्वराज्याची स्थापना करणारे आज सर्व शिवप्रेमीच भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. आज सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून जे पुतळे करण्यात आलेले होते ते आजही दिमागदार पद्धतीनं आहेत. मग आठच महिन्यात शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो कसा? हा शिवप्रेमीची पूर्ण भावना दुखवलेली आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टदार आहे हे फक्त तीन फुटाची किंवा चार फुटाची मूर्ती बनवलेला कॉन्ट्रॅक्टदार आहे. ज्या वेळेस आपण कॉन्ट्रॅक्ट देते वेळेस मग तो मूर्ती बनवू शकतो का, तो पुतळा बनवू शकतो का, ह्याचा विचार करणं गरजेचं होतं. जाणून बुजून या सरकारनं शिवप्रेमीची भावना दुखवलेली आहे, म्हणून त्यांचा नितेश निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेच्या वतीने आणि शिवप्रेमीच्या वतीने आज उपजिल्हा कार्यालय देगलूर येथे सर्वजण मिळून निवेदन देऊन त्याचा आज निषेध व्यक्त केलेले आहे. आणि याच्या पुढं त्या कॉन्ट्रॅक्टदाराला आणि ज्या समितीमध्ये त्या समितीमध्ये जे व्यक्ती आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. असे नाही असं नाही झाल्यास आम्ही शिव शिवप्रेमीच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन छेडण्यात येईल.